जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
पुंडलीक वरद श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सच्चिदानंद रामदास बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजवानरुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आज पुत्रदा एकादशी निमित्त आपण इथे सगळे जमलेलो आहोत आणि या एकादशीच्या निमित्ताने जशी आपली दर महिन्याला इथे मासिक सेवा होते, आजचा सेवेचा लाभ मिळाला त्याबद्दल बाबांचे खूप खूप धन्यवाद.
आज आपण अध्याय 15 यातील श्लोक 9वा, श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपसेवते. हा जो 15वा अध्यायातील 9वा श्लोक आहे, या श्लोकामध्ये जे आपले पंचेंद्रिय आहेत, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय आहेत, तर 5 ज्ञानेंद्रिय जे आहेत, अगोदर मला सांगा आपले पंचकर्मेंद्रिय कोणते आहेत? बोला बोला बोला. 2 हात, 2 पाय, तोंड. आणि मग पंच ज्ञानेंद्रिय कोणते आहेत सांगा. चुकू द्या, चुकलं तर सांगा, मी आहे ते तुम्हाला सांगायला, बरोबर करायला. कोणत्या इंद्रियांद्वारे आपण ज्ञान प्राप्त करतो? तर ज्ञानेंद्रिय म्हणजे त्याच्यापासून आपलं ज्ञान प्राप्त होते. त्यामध्ये कोणकोणते आहेत? कान, कानाने आपण ऐकतो, डोळ्याने पाहतो, नाकाने श्वास घेतो, त्वचेने आपण फिलिंग करतो. तर यांच्या पंच ज्ञानेंद्रियाद्वारे हा जो जीव आहे, हा जीव कसा विषय भोगतो आणि विषय भोगत असताना तो कशा प्रकारे या विषयामध्ये अडकून राहतो, याच्याबद्दल भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं आहे की श्रोत्रम चक्षु स्पर्शनं च रसनं घ्राण एव च अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपसेवते. तर सगळ्यात पहिलं जे आहे श्रोत्र. श्रोत्र म्हणजे काय? तुम्ही श्रोते आहात, तुम्ही श्रोते आहात, तुम्ही श्रोते आहात म्हणजे तुम्ही काय करताय? श्रवण करताय. श्रोत्र म्हणजे श्रवण. श्रवण कशाने करतो आपण? कान, कानाद्वारे करतो, बरोबर आहे. तर हे जे श्रवण आहे हा नवविधा भक्तीतील पहिला गुण आहे. श्रवण पहिली भक्ती आहे. श्रवण, कीर्तन, ध्यान, धारणा मग हळूहळू पुढे येते. तर श्रवण सर्वात अगोदर साधकांनी काय केलं पाहिजे? श्रवण केलं पाहिजे. चांगला वक्ता कोण असतो? जो चांगला श्रोता असतो. तर हे जे श्रवण आहे, श्रवण गुणाविषयी आपल्याला पाहायचं झालं तर तुम्हाला हरिण माहीत असेल. हरिण एवढं चपळ असतं की सगळ्यात वेगवान प्राणी कोणता आहे पशुमध्ये? सांगा, तुम्ही शिकला असाल ना, सगळ्यात वेगवान प्राणी कोणता आहे? सगळ्यात जास्त वेग कोणाला आहे? चित्ता. पण चित्त्याला सुद्धा जे हरिण ज्यावेळेस पळतं आणि ते पळताना ज्यावेळेस चकवा देतं, 28 वेळा चकवा देतो, तेव्हा कुठेतरी 29व्या वेळी ते हरिण त्याला सापडतं. चित्ता 120च्या स्पीडने पळतो. चित्त्याची एक एक जी उडी असते ती 15-15 मीटर पर्यंत जाते. पण एवढा वेगवान प्राणी त्याला सुद्धा हरिण ऐकत नाही. पण काय होतं, ज्यावेळेस हरिणाला पकडायचं असतं, कस्तुरी हरणाच्या बेंबीमध्ये कस्तुरी असते, मृगाच्या बेंबीमध्ये, तर त्यासाठी काय करतो तो मानव मनुष्य प्राणी हा खूप हे आहे. तर हरणाला काय प्रिय आहे? तर संगीत प्रिय आहे. तुम्ही पहा, जिथं राधाकृष्णाचा फोटो आहे तिथे तुम्हाला बासरीचा फोटो आहे ते तुम्हाला हरिण वगैरे इतर दिसतं, पण हरिण तिथे तुम्हाला दिसेल, कारण हरणाला संगीत खूप प्रिय असतं. मग हे संगीत प्रिय असल्यामुळे हा शिकारी काय करतो, एक विशिष्ट प्रकारचं संगीत वाजवलं की त्या संगीताने तो हरिण मंत्रमुग्ध होऊन जातो, त्याला कशाचंही भान राहत नाही. आणि मग त्यावेळेस हा जो शिकारी आहे जाऊन त्याला सहज पकडतो. आता पहा, हरणाला फक्त एकच गुण आहे, श्रवणाचा त्याला एक मोह असतो, त्याला संगीत खूप आवडत असतं, पण त्याच्यामुळे तो सहज शिकाराच्या जाळ्यात पकडला जाऊन त्याच्यामुळं तो शिकारी त्याला पकडतो, मारतो, कस्तुरी काढून घेतो. याच्यामुळे हरणाला मृत्यू संभवतो. ते कशामुळे? तर हे श्रोत्र. त्यानंतर चक्षु. चक्षु म्हणजे चक्षु कशाला म्हणतात? प्रत्येकाला दोन दोन चक्षु आहेत ज्याने आपण पाहतो. चक्षु म्हणजे डोळे. आपण हे जे काय आज पाहणार आहोत हे सगळं पंच ज्ञानेंद्रिय पंचकर्मेंद्रिय आहेत. तर पंच ज्ञानेंद्रियाबद्दलचं आपण पाहत आहोत. पहिला आपण पाहिला की श्रवण. श्रवण तुम्हाला तो श्रवण श्रोत्रम श्रवण, जसं मी तुम्हाला आता हरणाचा दृष्टांत दिला, पण श्रवण हा सर्वात मोठा गुण आहे की असा गुण आहे की एखादा नवीन बालक जेव्हा जन्मतो त्यावेळेस त्याला कोणत्याही प्रकारच्या अक्षराचं ज्ञान नसतं, त्याला वाचता येत नसतं, लिहिता येत नसतं, पण तो अख्खी भाषा त्या 2 वर्षामध्ये केवळ ऐकून शिकतो. एवढं पॉवरफुल हे ज्ञानेंद्रिय आहे. पाहतो मी एखादा समजा महाराष्ट्रात जन्मला, भले ते युपीवर नाही, त्याला त्यांची भाषा तिकडची वेगळी, इथं जन्मला तो इथे 2-3 वर्ष असेल तर तो सगळी मराठी भाषा अगदी ऐकून शिकू शकतो. आपल्या इथला कोणी एखादा तामिळनाडूमध्ये असेल तमिळ, तो समजा तिथे जन्म झाला, तिथे 2 वर्ष जरी असला तर तिथली भाषा त्याला लिहिता येत नसेल, वाचता येत नसेल, पण बोलायला येते. एवढं पॉवरफुल हे श्रवण, हे जे ज्ञानेंद्रिय आहे. आणि श्रवण ज्ञानेंद्रियाचा जो काही मोह असतो तो हरणाला असतो, संगीताचा मोह, आणि त्याच्यामुळे तो त्या स्वतःच्या मृत्यूस कारणीभूत ठरतो. दुसरं आहे चक्षु. तर चक्षुचा दृष्टांत द्यायचा झाला तर आपण पतंग. जगी म्हणतात प्रीत पतंगाची खरी, दिव्यावरी झडप घालून प्राण द्यायचे. तर पतंग पाहिलं तुम्ही सगळ्यांनी? पतंग माहित आहे, फुलपाखरू माहित असेल. फुलपाखरू सारखाच एक कीटक असतो, तो पतंग असतो. त्याला रूपाचा खूप मोह असतो. कुठेही दिवा दिसला की त्याच्याकडे तो आकर्षित असतो. एवढं आकर्षण असतं, एवढं आकर्षण असतं की तो तिथे जाऊन असे त्या स्वतःला त्या त्या दिव्याच्या ज्योतीमध्ये जाळून घेऊन नष्ट करतो. एवढं त्याला रूपाचं म्हणजे ते पाहण्याचं त्याला एवढं मोह असतो. त्या मोहापायी तो त्या दिव्याला झडप घालतो. पावसाळ्यामध्ये एखादा हॅलोजन लावलेला असतो बाहेर, तुम्ही पाहिला असेल, आणि तिथं बारीक बारीक ते येतात, ते halogen tin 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 transfer, आणि सकाळी पाहिलं तर असं सगळं त्या पतंगाचं हे झालेलं असतो. तर केवळ त्यांना फक्त ते चक्षु आणि ते चक्षु म्हणजे जो पाहण्याचा मोह आहे, त्या पाहण्याच्या मोहामुळे पतंग आपल्या स्वतःच सुद्धा एवढी त्या आकर्षण असतं त्या दिव्याबद्दल की तो स्वतः त्या दिव्यावर झडप घालून स्वतःचे प्राण देतो. तिसरा जो गुण आहे स्पर्श. आता पहा, स्पर्श, स्पर्श कुणाला आवडत नाही? आईने मायेने हात फिरवला तर मुलाला किती छान वाटतं, वाटतं का नाही? प्रत्येकाने आपापल्या आईने आपल्या डोक्यावर हात फिरवला असेल तेव्हा किती बरं वाटतं का नाही? एखाद्याने मायेचा हात फिरवला, आपण म्हणतो ना, सेजेने घातला भात आणि मायेने फिरवला हात. शेजाऱ्याने भात जरी खाऊ घातला त्याच्यापेक्षा मायेचा नुसता हात फिरला तर त्याचं पोट भरतं. एवढा हा स्पर्श आहे. तर स्पर्शाचं उदाहरण द्यायचं झालं तर सगळ्यात शक्तिवान प्राणी कोणता आहे? मोठा आणि शक्तिवान प्राणी हत्ती. तर हत्ती जो हा आहे, हत्तीला आहे ना स्पर्शाचं खूप वेड असतं. स्पर्श करणे त्याला खूप वेड असतं. तर काय होतं, आता ज्यावेळेस त्या हत्तीला पकडायचं असतं त्यावेळेस आमोशाच्या आदल्या दिवशी काय करतात, 8 बाय 8चा एक खड्डा घेतात. त्या खड्ड्यावर वर असे कमकुवत फळ्या वगैरे टाकून पाला पातळ तो खड्डा बदलून टाकतात आणि एक लाकडाची हत्तीण तयार केली जाते. ही लाकडाची हत्तीण जी आहे त्या खड्ड्यावर ठेवून त्या हत्तीनीला ताजा जो हत्तीचं शेण असतं ते सगळं असं लावलं जातं आणि त्या हत्तीचा आवाज रेकॉर्ड करून तो मोठ्याने वाजवला जातो. मग काय होतं, हत्तीला स्पर्शाचं खूप वेड असतं आणि हत्तीला एवढं देवाने चांगलं हे ज्ञान दिलेलं आहे की हत्ती अगदी 2 किलोमीटरवरून कमीत कमी सुद्धा ऐकू शकतो. माणूस नाही ऐकू शकत, पण हत्तीला कुठून ऐकू येतं. आणि मग ते हत्ती नसते ना, त्या हत्तीने ते रेकॉर्ड तो आवाज वाजवला जातो. तो आवाज वाजवल्यानंतर त्या हत्तीला हत्तीचा आवाज आल्यावर त्या आवाजाच्या दिशेने हत्ती स्पर्शासाठी धावायला लागतो, जातो. पण आमोशीच्या आदल्या रात्री अंधार असतो, काही एवढं दिसत नसतं आणि त्या जो काही ते शेण असतं लावलेलं हत्तीनीचं, त्या शेणाच्या वासावासाने तो त्या जातो आणि तिथं ती लाकडाची फ्रेम करून ठेवली असते हत्ती, आणि हत्ती जवळ जातो आणि जवळ गेल्यानंतर पाहतो तिथं त्या गेला की तो त्या खड्ड्यात पडला जातो. केवळ हा जो परश आहे, परशाच्या मोहापायी तो तिथे खड्ड्यात पडतो. खड्ड्यात पडल्यावर तो खूप प्रयत्न करतो त्या खड्ड्यातून बाहेर यायला. तो 8 बाय 8 बाय असा मोठा खड्डा असतो, 8 बाय 8 फूट रुंद, 8 फूट लांब, 8 फूट उंच असतं. तो हत्ती असतो, त्याला वर काही येता येत नाही. तो मोठ्या मोठ्याने चित्कारतो, खूप मोठ्या मोठ्याने चित्कारतो, आवाज करतो, या भिंतीला धडक, त्या भिंतीला धडक, त्याला फार जखमा होतात. रात्रभर तो प्रयत्न करत राहतो. दुसऱ्या दिवशी तो जो माहूत असतो तो माहूत येतो. आल्यानंतर तो फक्त हत्तीकडे पाहतो तो आणि काही करत नाही, पाहतो आणि निघून जातो. तो हत्ती पुन्हा प्रयत्न करतो, चित्कारतो, मोठ्या मोठ्याने वराडतो, पण त्याला काही त्या खड्ड्याच्या बाहेर निघता येत नाही. दुसऱ्या दिवशी तो माहूत परत येतो. परत आल्यावर तो आपल्याबरोबर काही केळी घेऊन येतो आणि तो हत्तीला पाहतो. हत्ती असं लांबूनच पाहतो, त्याला काही रिस्पॉन्स देत नाही आणि ते केळं हत्तीला असं फेकून देतो आणि निघून जातो. आधीच 2 दिवस हत्ती काही खाल्ले नसतं, त्यामुळं ती केळी खाल्लं तर जरा बरं वाटतं. तिसऱ्या दिवशी परत माहूत येतो. आल्यानंतर तो केळी वगैरे फेकून देत नाही, फक्त दाखवतो. दाखवल्यावर त्याला थोडंसं हातामध्ये ते अंकुश असतो, ती छडी असते, ती छडी थोडंसं असं तो त्याला सांगायचा प्रयत्न करतो, पण त्याला लगेच आठवत नाही, म्हणून तो परत केळी असे देतो, तो तो सोंडेने हत्ती घेतो. मग चौथ्या दिवशी पुन्हा येतो. पुन्हा आल्यावर हत्ती तो रागाने बघत असतो अगोदर त्या माहुताकडे, खूप रागाने पाहत असतो. तो एकदम प्रेमाने पाहायला लागतो, म्हणतो या हाच मला थोडंफार काहीतरी खायला देणार आहे, म्हणून त्याच्याकडे पाहून सोंड हलवणे वगैरे हे करतो. मग तो माहूत त्या दिवशी त्याला खायला देत नाही. तो माहूत अगोदर काय करतो, त्या हत्तीला त्या छडीने शिकवतो, हा पाय उचल, तो पाय उचल, ते सोंड उचल वगैरे वगैरे. त्याचे इशारे त्याला कळायला लागले की मग तो त्याच्या सोंडेवर पाय ठेवून खाली उतरतो आणि त्याला सगळं ट्रेनिंग देऊन खायला देतो. आणि मग पाचव्या दिवशी पुन्हा येतो, तो पुन्हा हत्ती एकदम असा खूप चांगला रिस्पॉन्स देतो त्या माहुताला की हा आता हे आपल्याला खायला देणार आहेत, आपण तिथं अडकून बसलेलो आहे. आणि मग तो माहूत जो आहे एक सहाव्या दिवशी ज्यावेळेस हत्तीला सगळं शिकून होतं, सगळे त्याला डावीकडे वळायचं, उजवीकडे वळायचं, वर पाय घ्यायचा, काय सगळं शिकून झाल्यानंतर तो एक रॅम्प आणतो आणि त्या हत्तीला सांगून त्याला वर काढतो. आणि एवढा मोठा बलाढ्य हत्ती, कोणालाही न ऐकणारा, केवळ परश या एका दुर्गुणामुळे, परश या मोहापायी तो त्या साध्या काऊच्या ह्याच्यावर, तो जो माऊत आहे माऊतच्या इशाऱ्यावर नाचतो. तो सांगल बस म्हणलं की बसतो, उठ म्हणलं की उठतो. अशा प्रकारे हा परश जो ज्ञानेंद्रिय आहे, परश जो गुणधर्म आहे, या गुणधर्मामुळे एवढा मोठा हत्ती सुद्धा कशा प्रकारे फसू शकतो हे आपण या दृष्टांतातून पाहिलं आहे. आता पुढचं आहे ते रसनम.
रसना म्हणजे काय? रसना म्हणजे जीभ. जिभेने आपण काय बोलतो? वाणी, शब्द. तर ह्या रसना ह्या गुणधर्मामुळे, याच्या मोहामुळे हे ज्ञानेंद्रिय कोणाला दिलं आहे आणि याच्यामुळे कसं होतं? तर मासा तुम्ही पाहिला असाल की ज्यावेळेस एखादा कोळी मासे पकडायला जातो त्यावेळेस त्या गळाला काहीतरी कणिक किंवा एखादा तो आपण केचवा वगैरे म्हणतो ते लावून तो गळ पाण्यात सोडला जातो आणि ते पाण्यात सोडल्यामुळे तो जो मासा आहे त्याला खाण्यासाठी, त्याचा स्वाद घेण्यासाठी येतो आणि त्या गळात अडकतो आणि तिथे तो मरतो. तर हे रसना जे आहे, ह्या ज्या रसना म्हणजे जीभ किंवा टेस्ट, चवीच्या ह्याच्यामुळे तो मासा स्वतःचा जीव गमावतो. आणि पाचवं जे आहे ग्रहण. ग्रहण म्हणजे काय? आपण श्वास कशाने घेतो? नाक. म्हणजे जी नासिका आहे, नासिकाद्वारे आपण श्वास घेतो, तर त्याच्याबद्दल तर सांगितलेलं आहे. तर नाकाने श्वास घेतो आपण, कोण सगळेच नाकाने श्वास घेतात, पण सुवास कुणाला खूप आवडतो? वास, फुलांचा वास कुणाला आवडतो जास्त? फुलावर कोण फेऱ्या मारतात? फुलाचा ताटवा आहे त्याच्यावर कोण? फुलपाखरा व्यतिरिक्त आणखी कोण असतं? भ्रमर, भुंगा. भुंगा माहिती तुम्हाला? भुंगा एवढा शक्तिशाली असतो, इतका स्ट्रॉंग असतो, इतका कठीण असतो, तो अगदी बांबू आहे ना बांबू, त्या बांबूला सुद्धा छिद्र पाडून आतमध्ये जाऊ शकतो. पण कसं आहे, हा जो भुंगा आहे ज्यावेळेस तो त्या फुलातील पराग, त्या फुलातील मकरंद हे याचा श्वास घेण्यासाठी जातो आणि त्या फुलावर बसतो, कमळाच्या फुलावर बसतो. बसल्यानंतर त्याला काही भान राहत नाहीये अजिबात. आपण कधी आलो काय झालो, पण त्याच्या वासामध्ये, त्या फुलाच्या वासामध्ये एवढा रंगून जातो, एवढा रंगून जातो की त्याला कशाचे भान राहत नाहीये. सकाळी सूर्योदय झाला की कमळ उमलतं आणि संध्याकाळी ते मिटत असतं. आणि अशातच ते तो आस्वाद घेत असताना संध्याकाळ होते आणि संध्याकाळ झाल्यावर ते कमळ मिटायला लागतं. तर भुंगा विचार करतो, उद्या सकाळी परत उमलेल, परत आपण उद्या आस्वाद घेऊ उमलल्यानंतर. म्हणून ते स्वतःला त्यात कोंडून घेतो, तरी त्याला काही वाटत नाही आणि त्या फुलामध्ये तो बंद होतो, कोंडून राहिला जातो. कोंडून राहिल्यावर काय होतं, तर हा भुंगा आहे, ह्या भुंगाला समजा जरी न कळत जरी तो त्या ह्याच्यामध्ये अडकला असेल तरी तो सहज त्या फुलाला छेदन करून बाहेर येऊ शकला असता. आला असता की नाही असता?
पण तो हा विचार करतो की सकाळ झाल्यावर आपोआप फुलं उमलेल, त्यावेळेस आपण बाहेर निघू शकतो.
तुमच्या अगोदर लावली. माहिती नाही.
पण काय होतं, तिथून एक हत्तींचा ताटवा चाललेला असतो आणि ते हत्ती त्या चिखलातून जात असताना ते फुलं उघडतात आणि बाजूला पडतं.
तुम्ही देवाचे बी अगोदर
आणि ते बाजूला पडल्यामुळं ना सकाळी ते फुल उमलत ना भुंगा बाहेर येत. तर अशा प्रकारे हे जे घ्राण आहे, वासाचं इंद्रिय आहे, याच्यामुळे भुंगा सुद्धा आपल्या मृत्यूला कसा कारणीभूत ठरतो हे याच्यामध्ये सांगितलंय. अशा प्रकारे आता हे पहा, हे जे मी तुम्हाला पाच प्रकारच्या पाच प्राण्यांचे दृष्टांत दिले, ह्या प्राण्यांना फक्त एकच ज्ञानेंद्रिय दिलेले आहे, तरी त्यांची ही अवस्था आहे. आपल्या माणसाला पाचीचे पाचही ज्ञानेंद्रिय दिले आहे. त्यामुळे आपण ह्या ज्ञानेंद्रियांना जास्तीत जास्त कसं आपल्या काबूत ठेवू याचा प्रयत्न केला पाहिजे. सपोज की सकाळी ऊन पडलेलं आहे, तुमच्याकडे एक भिंग आहे, कागद आहे, तो जर कागद तुम्हाला जाळायचा आहे तर तुम्हाला सूर्यकिरण काय करावं लागतील, त्या एका ठिकाणी केंद्रित करावं लागेल. तसे तुमचे हे पाचही इंद्रिय आहेत, हे तुम्हाला एका ठिकाणी इथे केंद्रित करून तुम्ही नाम घेतलं तरच काय होईल, काय होईल, तुम्ही एक चित्त केंद्रित करून जर नाम जपलं तर निश्चितच अष्ट सात्विक भाव जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. तर यामध्ये एवढं सांगितलं आहे की हे जे पंचेंद्रिय आहे, या पंचेंद्रिय जे आहेत, जसे की श्रोत्रम चक्षु स्पर्शंच रसनच घ्राणमेवच, हे पाच इंद्रिय केवळ प्राण्यांना एक एक इंद्रिय तर त्यांची अवस्था एवढी बिकट आणि एवढी भयावह होऊ शकली, ते स्वतःच्या प्राणाला मुकले. आपल्या तर पाचीची पाची दिली आहेत. त्यामुळे ह्या पाच इंद्रियांच्या आहारी न जाता विषयभोगाच्या नादी न लागता आपण आपलं जे काही लक्ष आहे नामावर केंद्रित करून आपण आपलं सार्थक केलं पाहिजे. तर बाबा आले आहेत, आपण सगळे बाबांना ऐकण्यासाठी आलेलो आहे. तर एवढं बोलून मी माझ्या सेवेला विराम देतो.
चांगलं सांगत होती काय करायचं चांगलं सांग.
रामकृष्ण हरी.